आता फुला करपली ना ग त्याची, ऊन किती पडतं.
पिशवीत टाकू. हा बघ खाल्लाय. आई बाबा बाबा. आम्ही चाललो बागेमध्ये, पेरू आणायला चाललोय आम्ही.
पेरू आणायला चाललो आम्ही. चिक्कू पण आहे, चला दाखवते.
चलो.
चलो.
हे बघा Kaju लागलाय छानपैकी.
हा बघा Kaju.
Kaju पिशवीत टाक.
Kaju पिशवीत टाकू.
हा बघ, Kaju भेटला.
भेटला. चला आता दुसरे तोडू.
मस्त.
घ्या पिशवीत भरा. इथे झालेत पण हे तयार नाहीत.
ते तिकडे आहे, ते बाजू होता बघ ना.
हे बघा.
हे एक ना ते पिकत ठेवायला लागेल घरी गेल्यावर. इकडं शोधून नाही का.
हा बघा.
पिवळा Kaju पिवळा. आता फुला करपली ना ग त्याची, ऊन किती पडतं. बारीक झाड आहे माझं.
मस्त आहे ना ग मोठं.
मग लय मस्त येते, मोठं मोठं होते.
हे बघा, हे कोवळं आहेत अजून. अरे आपण तोडायचं आहे नाही ना?
नाही.
हा बघा कच्चा आहे. घे बाबू. नाही त्याच्यावर बघायचं पेरू खराब होऊन गेलाय,
हा झालं बघ तयार.
खराब झालाय हा.
हा
हा बघ.
एक अजून चालू असं आला नाही तो पण नाही आला.
हा
मग तो
बाबू ये.
तो तो हा तो पण ते वर तर दोन आहेत, चरायला गेले. आ
आई तो बघ कसा खाल्लाय.
हो मस्त झालं बस, सात आठ तोराला झालं पप्पू.
वजनाने माझी लाज खाल्ली. हा बघ खाल्लाय. आई बाबा बाबा.
अरे अरे वेचू दे तिला, वेचू दे.
हे हे मग
त्यांच्याजवळ त्या विचे त्या दे दोघी जणी. हा
कवळं
पेरू खाल्लं बघ.
शेंडी बांधली.
बघू नाही.
ठेवलंय ना. हे बघा मला भेटले मस्त Kaju आणि पेरू.
चिकू आता चिकू तोरू थांब.
बघू, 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 हे कसे तयार झाले का बघूया ना. नाही नाही, हे नाही झाले. आणि हे पण ना वरत आहेत ना दोन तीन, ते मला कसं पाडता येतील?
काढ ना मग. हा बा, हा बा, हा बघ ना.
हा हा तोच.
हम्म
दे. आई बाबा, अरे तुला पाहू बाबा, छोटूस आहे तो.
छोटा आहे तो बाबा, छोटूस आहे तो.
मोठा यो.
बघू कसा मोठा आहे बघू.
नाही ना,
हा मोठा आहे.
तोड मग, तोड
अगं तुझ्या हाताला लागल ना.
तोड ना.
हा.
हम्म घरटा बघा कसले आहे मस्त. बघा पक्षाचा घरटा आहे.
पक्षाचा पक्षाचा
गोड आहे का? छान लागतो. चिक्कू आहे दुसरे.
चिकू.
चिक्कू
मावशी अख्खी लस त्याला लागली पेरूला पण.
लागू देत ना, धुवायला लागतील ते. चिक निघते.
काय घेते तू?
Kaju आपल्याला नाही जास्त भेटले, चिक्कू आणि पेरू.
दे तिथून.
चिक्कू जास्त भेटले ते बघा.
काय
चिक्कूचे झाड दाखवते तुम्हाला.
पेरू.
हे आहेत चिक्कूची पेरूची झाडं. हे बघा, हे झाड माहिती आहे तुम्हाला? तेजपत्ता.
आता वरत येत.
बघू, सुकवायला लागतील ना ते.
हम्म.
तेजपत्त्याचे फुलांसारखे आलेत कळ्या, त्या तोडून येणार आहेत आणि सुकू मसाल्यामध्ये वापरायला. वास येते मसाल्याचा.
बघू आपण आता. पानात तोडून ना सुकून ठेवायला लागतं ना.
वर बरंच आलंय ग ना.
हे फला मॅच फला.
चल बस झाले. अरे हो आई चल.
मावशी मी हिला घेऊन चालले.
हम्म चलो.
आता फुला आलं तोडून ठेवायला लागतील. मस्त मोठं मोठं आहेत ना. पाणी भरपूर लागते त्यांना, पाणी असं चोलून धुवायला लागतात.